अमरावतीच्या धारणी तालुक्यात भूकंपाचे धक्के जाणवले. 3.8 तीव्रतेचा भूकंप जाणवलेला आहे. तर सुसर्दा, राणीगाव, डाबला या परिसरामध्ये सौम्य धक्के जाणवलेत. कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांच्याकडून. सुरेंद्र, धारणी तालुक्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत, काय अधिक माहिती?
नक्कीच अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील जवळ धारणी तालुका या ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के जे आहे ते जाणवलेले आहे. जवळपास 3.8 तीव्रतेचा हा धक्का असल्याची माहिती जी आहे प्रशासनाकडून मिळाली आहे. एकंदरीत जर बघितलं धारणी तालुक्यातील शिवजी हे भूकंपाचं केंद्र आहे आणि याच ठिकाणी याची नोंद झालेली आहे. सुसर्दा, राणीगाव, डाबला, नारूद या गावाच्या परिसरामध्ये हे धक्के जाणवले आहे. त्यामुळे इथे लोकांमध्ये चिंतेचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. सध्या कुठल्याही प्रकारची जीवितहानी नाही, मात्र प्रशासनानं अलर्ट राहण्याचं आश्वासन या ठिकाणी या लोकांना दिलेलं आहे.
निश्चित सुरेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.